एक दोन तीन चार त्यासोबतच डंका हरी नामाचा आणि आणखी काही मराठी मूवीजचे Box Office Collection आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर सर्वात पहिले जर डंका हरी नामाचा या मूवीचं Box Office Collection सांगायला गेलं तर या मूवीने जवळपास दोन दिवसामध्ये दहा लाखांची कमाई जी आहे ती केलेली आहे. पहिल्या दिवशी जवळपास दोन लाख रुपये या मूवीने कमवले होते, तर दुसऱ्या दिवशी ही कमाई वाढून आठ लाखाच्या घरात गेली व जवळपास दोन दिवसामध्ये दहा लाखाची कमाई डंका हरी नामाचा या मूवीने केलेली आहे. त्यानंतर एक दोन तीन चार या मूवीची जर Box Office Collection करायला सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी जसं मी अपडेट दिली होती पाच लाख रुपये, तर दुसऱ्या दिवशी जवळपास पंधरा लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत व टोटल वर्ल्ड वाईड कलेक्शन जे आहे एकवीस लाखांच्या घरात गेलेलं आहे. यानंतर बायग या मूवीची कमाई त्र्याण्णव लाख रुपये झालेली आहे आणि त्यानंतरच आणि बायगची कमाई जी आहे त्र्याण्णव लाख रुपये ती total world wide gross collection आहे बघा त्र्याण्णव लाख रुपये. आणि त्यानंतर परत रांगडा या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास सतरा लाखांच्या घरात गेलेली आहे. अशा प्रकारे सध्या तरी या मागील काही दिवसांमध्ये रिलीज झालेला कोणताच मूवी चांगला Box Office Collection करण्यामध्ये यशस्वी काही ठरलं नाही. शेवटी बघूयात आता नवीन रिलीज झालेले चित्रपट कितपत कमाई जे ते करू शकतात. Thank you.